आज आपण मौसूद अशी रवा नारळ बर्फी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने 15 मिनिटात बनते आणि खायलाही भरपूर टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्याला पाकही बनवायची गरज नाही आहे. 2 चमचे मी तूप घेतलं आहे, तुम्हाला लागेल तसं आपण परत ॲड करून घेऊया. साधारण अर्धी वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. मी 2 वाटी बारीक रवा घेतला आहे. आता रवा मीडियम गॅसवर 7 ते 8 मिनटं भाजून घ्यायचा आहे. हे पहा या प्रकारे. आता रवा थोडासा भाजून झाल्यानंतर परत आपण याच्यामध्ये तूप ॲड करून घेऊया. परत मी 2 चमचे तूप टाकले या प्रकारे. आता रवा हलका हलका फुलला आहे. रवा थोडासा फुलला की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट हे बारीक नारळ घेतले मी अर्धी वाटी, ते ॲड करून घेऊया. याला खूप जास्त भाजायची गरज नाही पडत नंतर. आता परत मी तूप टाकलं आहे. रव्याच्या गरमीने नारळ आपलं लवकर भाजून जातं. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे पहा रवा छान फुलला आहे. आता गॅस बंद करून साईडला ठेवू. आता एका कढईमध्ये मी 1.25 वाटी साखर घेतली आहे, म्हणजे 2 वाट्या रवा, अर्धी वाटी नारळ, 1.25 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी. जोपर्यंत साखर बुडेल तितकंच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाक नाही करून घ्यायचा. साखर वितळली की लगेच आपण त्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. हे पहा या प्रकारे. जर तुमचा पाक घट्ट झाला असेल आणि कडक झाली असेल बर्फी तर बर्फीला परत बारीक करा, मिक्सरला वाटून घ्या आणि त्याच्यामध्ये नंतर 2 चमचे दूध ॲड करून घ्या आणि नंतर परत प्लेटला सेट करून घ्या. अगदी मऊसूत बर्फी बनते. बर्फी बिघडली तरी काही हरकत नाही. या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. हे पहा आता चेक करून घ्यायचं आहे की घट्ट झालं का. हे बघा घट्ट झालं आहे. आता आपली बर्फी सेट करून घेऊया आपण. एका प्लेटला मी तूप लावून घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक सारखं आपण या प्रकारे सेट करून त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स वगैरे लावून घ्या आणि एक साधारण 10 ते 15 मिनटं आपल्याला थंड करून घ्यावं लागेल. हे एक सारखं झालं आहे. आता मी थंड करून घेतलं आहे ड्रायफ्रूट्स लावून. हव्या त्या आकारामध्ये आता आपण कट करून घेऊ शकतो. अगदी छान मऊसूत बनते आणि तुम्ही याला 8-15 दिवस छान स्टोअर करून घेऊ शकता. हे पहा मौसूद आपली बर्फी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.